श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमचे सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे वार मंगळवार आणि आलेली आहे उत्पत्ती एकादशी. उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय आणि सेवा करायची आहे. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी असतात आणि वर्षामध्ये चोवीस एकादशी असतात. प्रत्येकाला प्रत्येक एकादशी करणं शक्य नसतं, त्यामुळे जर आपण वर्षातील ह्या ज्या ज्या तीन ते चार महत्त्वाच्या एकादशी आहेत तर त्याचं व्रत जर केलं तर भगवान विष्णूंची अखंड कृपा आपल्यावरती प्राप्त होते आणि आपल्याला जे काही आपण पाप केलेलं आहे तर त्यातून सुटका मिळत असते. प्रत्येक व्यक्ती त्याच्या ज्याच्या जीवनामध्ये अनेक पापं करत असतो, मग ते पापं छोटी असू शकतात किंवा मोठी असू शकतात, पण जर आपण एकादशीचं व्रत केलं तर सर्व पापातून आपल्याला सुटका मिळून आपल्याला वैकुंठामध्ये स्थान मिळत असतं. उत्पत्ती एकादशी हे नाव या एकादशीला का देण्यात आलेलं आहे? कारण असं म्हणतात याच दिवशी एकादशी देवीची उत्पत्ती झालेली होती आणि तिने याच दिवशी मूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे ह्या एकादशीला उत्पत्ती एकादशी म्हणतात. याच एकादशीच्या दिवशी आळंदीची यात्रा सुद्धा असते. तर आता या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक ऊर्जा असतात. दिव्यामध्ये ज्या काही लहरी असतात तर त्या आपल्या घरासाठी खूप फायद्याच्या ठरत असतात. तर त्यामुळेच आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. प्रत्येक देवी देवतांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे दिवे समर्पित असतात आणि जर आपण हा दिवा लावला तर भगवान विष्णू आपल्यावरती नक्कीच खूप प्रसन्न होतील. सर्वात प्रथम उद्या तुम्हाला तुमच्या घरामध्ये काही कामं करायची आहेत. त्यामध्ये आपल्या देवघरामध्ये जे रंगनाथाची मूर्ती असते किंवा मग तुमच्याकडे प्रभू श्री रामचंद्रांची असेल, भगवान विष्णूंची असेल किंवा मग विठ्ठलाची असेल, भगवान विष्णूंचे कोणतंही स्वरूप असू द्या तर त्यावरती तुम्हाला उद्या अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यामुळे जे काही तुमच्या आर्थिक अडचणी आहेत तर त्या दूर होतील. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये ज्या काही कठीण इच्छा आहेत तर त्यासुद्धा पूर्ण होतील. अभिषेक करण्यासाठी पाण्यामध्ये थोडंसं दूध मिक्स करायचं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणत म्हणत तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस करू शकता. त्यानंतर तुळशीची पानंही भगवान विष्णूंना समर्पित करायची आहे. त्यामुळे कितीही वाईट शक्ती, वाईट दुष्परिणाम जर आपल्या घरावरती होत असतील तर ते सर्व दूर होत असतात, कारण भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर एक हजार तुळशीची पत्र म्हणजे तुळशीची पानंही भगवान विष्णूंना समर्पित करा. एक हजार शक्य नसेल तर एक जरी केलं तरीही चालेल. एक हजार वेळेस जी विष्णू सहस्त्रनामावली आहे ज्यामध्ये भगवान विष्णूंची एक हजार नावं आहेत तर ती म्हणण्याचा प्रयत्न करा. विष्णू सहस्त्रनाम म्हणण्याचा प्रयत्न करा.
आणि नाहीच म्हणणं तुम्हाला शक्य तर तुम्ही श्रवण जरी केलं तरीही चालेल. तुम्ही यूट्यूबवरती लावून देऊन तुम्ही देवघरासमोर बसायचं आहे आणि फक्त तुम्ही ते श्रवण जरी केलं, भगवान विष्णूंच्या फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जरी तुम्ही जप केला तरीही त्याचे चांगले फायदे हे आपल्याला बघायला मिळत असतात. आणि आता आपल्याला सकाळी हा जो दिवा आहे तर तो कशा पद्धतीने लावायचा आहे तर ते बघूया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. तर उद्या सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून सर्वात प्रथम स्वच्छ आंघोळ करायची आहे. पिवळ्या कलरची वस्त्र जर परिधान करता आली तर अतिशय उत्तम. त्यानंतर तुम्हाला तुमच्या कपाळावरती जो केशर असतं तर त्याचा टीका तुम्हाला लावायचा आहे किंवा चंदनाचा टीका तुम्हाला तुमच्या कपाळावरती लावायचा आहे. भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपली रोजची घरातली जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. बघा, ज्यावेळेस एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा दिवा लावतो तर त्याचे अजून चांगले फायदेही आपल्याला होत असतात. उद्या उत्पत्तीएकादशी, त्याचबरोबर योगायोगाने या दिवशी मंगळवार देखील आलेला आहे. मंगळवारी आपण हनुमंतरायांची सेवा करत असतो. तर उद्या आपल्याला काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला चार वाती टाकायच्या आहेत. चार दिशेला चार वाती म्हणजे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण अशा चार दिशेला चार वाती टाकल्यानंतर ह्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं जे तेल असतं तर ते टाकायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर चमेलीचं तेल तुम्ही टाकू शकता. या दोन्हीपैकी कोणतंही एक तेल तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला पिवळी मोहरी जी असते बघा, पिवळी मोहरी ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असते. त्यामुळे त्या दिव्यात तुम्हाला पिवळी मोहरी ही टाकायची आहे. पिवळी मोहरीमुळे काय होतं तर आपल्या घरावरती कोणी वाईट जर नजर लावलेली असेल, ज्याला आपण शत्रुपीडा, शत्रुबाधा याचा त्रास म्हणत असतो, तर ते सर्व त्रास दूर होतात. त्याचबरोबर या दिव्यामध्ये तुम्हाला एक लवंग देखील टाकायची आहे. लवंगांमुळे आपल्या घरामध्ये जे काही दारिद्र्य असतं तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. आपण खूप पैसा कमवतो पण तो पैसा आपल्या घरामध्ये टिकत नाही आहे. अनेक अडचणी आपल्या घरामध्ये येत असतात. आपल्याला महिन्या संपेपर्यंत आपल्या घरामध्ये खूप पैसा येऊनसुद्धा अनेक अडचणींमध्ये तो खर्च होतो. जर अशा पद्धतीचं वातावरण आपल्या घरामध्ये असेल तर त्यासाठीच आपल्याला ह्या दोन वस्तू आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. दिवा ठेवल्यानंतर सर्वात प्रथम प्लेटमध्ये खाली तांदूळ ठेवायचे. तांदूळावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आणि त्यानंतर हा दिवा त्या तांदळावरती ठेवायचा. दिवा ठेवल्यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरासमोरच लावायचा आहे. सकाळी तुम्हाला दहाच्या आत हा उपाय करायचा आहे. पा कारण बघा, ज्यावेळेस एखाद्या मंगलमय वातावरणात सकाळी सकाळी आंघोळ केल्याबरोबर ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो त्यावेळेस आपल्या मनामध्ये कोणाबद्दलही वाईट भावना, वाईट विचार नसतात आणि त्यामुळे तो उपाय अजून आपल्यासाठी फायदेशीर असा ठरत असतो.
त्यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित झाला की दिव्याला व्यवस्थितपणे हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. याच दिव्याने तुम्हाला भगवान विष्णूंची आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर दिवा खाली ठेवायचा. भगवान विष्णूंना प्रार्थना करायची की माझ्या घरातील जे काही दोष आहेत, संकट आहे तर ते दूर करा, तुमची अखंड कृपा माझ्या घरावरती होऊ द्या, अशी आपल्याला भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे. हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला तिथे बसून कनकधारा स्तोत्रमचं एकदा पठण करायचं आहे, एकदा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. या दोन सेवा तुम्हाला त्या दिव्यासमोर करायच्या आहेत. आता दिव्यासमोर तुमच्या सेवा झाल्या की आता एक लक्षात ठेवा, जोपर्यंत तुमची सेवा चालू आहे तोपर्यंत दिवा विझता कामा नये. त्यामुळे त्या प्रमाणामध्ये तुम्हाला त्यामध्ये चमेलीचं तेल किंवा मोहरीचं तेल हे टाकायचं आहे, जेणेकरून दिवा विझणार नाही. आता हे संपूर्ण झालं की त्यानंतर एकदा तुम्हाला हनुमान चालिसा म्हणायची आहे. तर ह्या तीन सेवा तुम्हाला तिथे करायच्या आहेत. एकदा कनकधारा स्तोत्रम, एकदा व्यंकटेश स्तोत्रम आणि एकदा हनुमान चालिसा. ह्या तीन सेवा झाल्या की त्यानंतर दिवा थंड होऊन द्यायचा. दिवा थंड झाला की त्यानंतर त्यातलं साहित्य जे आहे तर ते काढून घ्यायचं, निर्माल्यात टाकून द्यायचं. जर उरलेलं असेल तर मातेची पंती जर घेतलेली असेल तर ती तुम्हाला स्वतः स्वच्छ करून परत तुम्ही घरामध्ये वापरू शकता. गव्हाच्या पिठाचा दिवा जर तयार करून घेतलेला असेल तर संपूर्ण जे साहित्य निर्माल्यात टाकून पिठाचा गोळा तयार करायचा, त्यामध्ये थोडीशी साखर मिक्स करायची आणि ती गाईला तुम्हाला खाऊ घालायची आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि दिवा लावल्यानंतर, सेवा झाल्यानंतर भगवान विष्णूंना, माता लक्ष्मीला तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे तर त्या इच्छापूर्तीसाठी त्यांच्याकडे प्रार्थनाही आवर्जून करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. घरातील सर्व दोष, संकटे, दुःख, दारिद्र्य, अडचणी दूर होतील आणि भगवान विष्णू माता लक्ष्मीची भरभरून कृपाही आपल्या घरावरती होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.